बसली म्हणून मी टीव्ही लावला, मी झोपणार आहे आता.
मग व्हिडिओ कोण काढणार?
व्हिडिओ तिथं बघ बाबा.
बघा, असं आहे आमच्या. रामकृष्ण हरी मंडळी, नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझी मेहंदी कमी झाली ना मध्ये त्या प्रोग्राममुळे मी 2 दिवस आधीच मेहंदी लावली. तर तशी तर मेहंदी लावायला पाहिजे भावाच्या उपवासा दिवशी, पण मी आधी 2 दिवस आधीच लावली. छान असं मॅचिंगचं कानातलं घातलेलं आहे, नथ वगैरे काही घातलेलं नाही, साधा सिंपल साडी आहे म्हणून साधा सिंपल लुक केला आहे. घरात पसारा बघू शकता किती झालेला आहे. पण आता माझ्या जाऊबाई म्हटले की आपण जाऊयात सोबत, म्हणून मग आवरलेलं आहे घरातलं काम आणि आपण झालेलो आहे मंदिरात. 2 उंडे घेतलेले आहेत आणि हा देवाला लावायला गंध घेतलेला आहे आणि गूळ आणि आमची आई घ्यायची गूळ आणि हरभऱ्याची डाळ आणि हा आहे लाह्यांचा नैवेद्य आणि हा ऊद घेतलेला, धूप घेतलेला आहे. आणि आता आपण जाऊया मंदिरात. जरा अरे देवा, पैसे पडले.
मारू का?
हम्म? होय गो, बापरे, बस बस बस.
मी तिकडे आता मारू नका मारू जायचं रोज नाही.
कोण म्हणलं?
नाही तिकडं होता ना पाहिलं तुम्ही?
हा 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 हा.
मग तिथंच हाका मारायचं, नाही ते तिकडं नाही जायचं.
हा हा. इथलं महादेवाचं मंदिर, आम्ही छान अशी पूजा केली. माझ्या सासूबाई, चुलत सासूबाई पण आल्या होत्या, पण मी व्हिडिओ काढायचाच विसरून गेले, म्हणजे पूजामध्ये विसरून गेले व्हिडिओ काढायचा. तर तुम्हाला पिंड दाखवते एक मिनटं. बायका पूजा करतात आता. खूपच छोटा होईल म्हणून मी त्या व्हिडिओचं एक्सप्लेनेशन द्यायचं म्हणून मी या व्हिडिओ परत एडिट करत, म्हणजे व्हिडिओ ॲड करत आहे. मी खूप ठरवते की कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाची गोष्ट मनाला लागून घ्यायची नाही. पण काल जे म्हणजे परवा जे लागलं ते शिवमला लागलं आणि त्यानंतर म्हणजे आता कसं सांगू, कुणाबद्दल सांगावं की नाही सांगावं हा एक मोठा संभ्रम आहे. पण माझ्या मनाला खूप लागलेला आहे की म्हणजे माझ्या माहेरचे जे शेजारी आहेत ना, ते नॉर्मल थोडेसे आजारी आहेत, पण मला त्यांच्याबद्दल खूप म्हणजे खूप वाईट वाटते. काय सांगू म्हणजे त्यांचं, आणि मी कसं सांगू म्हणजे ते काका किंवा भाऊ याप्रमाणे असल्यासारखं आहेत ते. ते लवकर बरे व्हावेत, म्हणजे त्यांचं ऐकल्यापासून मला अजिबात काही बरं वाटत नव्हतं. त्यामुळं मी परत ब्लॉग पण म्हणजे ऐकलं, मला आईने सांगितलं की मला खूप वाईट वाटलं की म्हटलं अरे यार असं नाही व्हायला पाहिजे. आणि अगदीच अगदी अगदी छोटंसं म्हणजे छोटंसंच ते चक्कर येऊन पडलेले आहे, तर त्याच्यामधून ते एवढं म्हणजे आजारी झालेले आहेत. ते लवकर बरे व्हावेत आणि ते होणारच आहेत बरे लवकर. तर मी खूप छोट्या छोट्या गोष्टींचं खूप लवकर टेन्शन घेते आणि मी खूप ठरवते आणि मग खूप विचार करते की मग याचा त्यांचा म्हणजे आता मी नाव घेऊ शकत नाही, पण म्हणजे माझ्या घरात मिस्टर आहेत, शिवम आहे, शिवम पण गाडी चालवतो. मी खूप विचार करते मग ह्या गोष्टीवर की मला खूप उद्याची भीती वाटते. मी त्याला किती सांगते की गाडी दमाने चालव, असं कर तसं कर. मी खूप साऱ्या गोष्टींचा विचार करते आणि मग याच्यामध्ये खूप सगळे लोक येतात, भाऊ येतो, बहिणीची लेकरं येतात, आणि मग वडील येतात त्याच्यामध्ये, म्हणजे वडिलांचा थोडासा कॉर्नर थोडासा रिकामा आहे माझ्या अँगलनी. काळजी आहे त्यांचीही, पण ते घराच्या बाहेर कुठं जात नाहीत. मग ह्या काळजीमध्ये इतके सगळेजण येतात ना, अगदी सगळेच येतात, चुलत भाऊ, मावस भाऊ सगळे येतात. म्हणजे मला असं प्रत्येक कुणाची काळजी करू आणि कुणाची नाही असं, म्हणजे सगळ्यांशी बोलणं रोज रोज होत नाही, पण यार दुश्मनाला पण कुणावर अशी वेळ येऊ नये असं मला तरी वाटतं. आणि मग मी त्या गोष्टीचं इतकं टेन्शन घेते ना की मला खूप टेन्शन येतं. पण खरं तर गोष्ट सांगायला गेली ना तर परमेश्वरालाही आपल्या आपल्या कुठल्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करायचा अधिकार नाही आहे. आपण कितीही देवभक्ती केली तरी आपल्या कर्मात जे लिहिलंय ते आपल्याला होणंच आहे. त्यामुळं आता चिंता करायची नाही, चिंतन करूयात आपण सगळे. आणि सगळ्यांनी, मला तर एवढं असं वाटतं की आपण एकमेकांनी फक्त एकमेकाचं चांगलं बघायचे, आपल्याकडे ताकद पाहिजे, हिंमत पाहिजे आणि सगळ्यांना चांगलंच. मी तर म्हणते की दवाखान्यात कोण आजारी असल्यावर बघायला जाण्यापेक्षा तुम्ही एकमेकांशी आत्ता चांगले राहा, चांगलं बोला आणि एकमेकाला चांगल्यापणाने चांगल्या मनाने भेटा, हे फार महत्त्वाचं आहे. दवाखान्यात गेलं तर कोणीही भेटते. मी आजही माहेरी गेले ना, मी आवर्जून सगळ्यांना भेटायला जाते, सगळ्यांच्या घरी जाते, सगळ्यांच्या, म्हणजे जे लोक मला आवडतात बेसिक त्यांच्या घरी तर मी आवर्जून आवर्जून जातेच जाते. मी कधी ते ॲटिट्यूड आणि अहंकार आणि तसलं माझ्याकडे तसल्या गोष्टीच नाही. हां, पण जे मला नडेल ना त्याला मी सोडत नाही, पण जे माझ्याशी चांगले आहेत मी त्यांच्याशी चांगलंच राहते, जशाच तसा असा माझा स्वभाव आहे. तर आपण व्हिडिओ इथंच एडिट म्हणजे एंड करूयात आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, जेवढं आहे त्यात समाधानी माना. आणि <laughs> म्हणजे मला ज्याचं टेन्शन येतं आहे ना ते टेन्शन मला येऊ नये अशी आपण प्रार्थना करूयात. आणि सगळ्यांना सुखात आणि सगळ्यांना सुखात, समाधानात आणि आरोग्यात देवाने ठेवावं अशी आपण परमेश्वराला प्रार्थना करूयात. राम राम मंडळी, रामकृष्ण हरी.